मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं UA marathi चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला शेअर मार्केटची सर्व माहिती मराठीतून मिळते. आज तुम्हाला स्क्रीन बघून वाटत असेल इंट्राडे आणि डिलिव्हरीच्या मधील मार्ग म्हणजे काय, पोझिशनल कॉल. आता काय होतं की बऱ्याचदा आपल्याला भरपूर प्रॉब्लेम असतो. भरपूर प्रॉब्लेम म्हणजे काय, आपण जॉब करत असतो, आपण वेळ देऊ शकत नाही किंवा मग आपल्याला इंट्राडे पण जमत नाही व्यवस्थित, ना डिलिव्हरीचे शेअर शोधता येतात. मग याच्यामधला मार्ग काय, तर याच्यामधला मार्ग आहे पोझिशनल कॉल किंवा शॉर्ट term कॉल. आता हे शॉर्ट term कॉल म्हणजे काय असतात, ते मला कुठे मिळतील, तर हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शिवाय शॉर्ट term कॉल कसे असतात किंवा कसे निवडायचे असतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर मोफत इंट्राडे टिप्स पाहिजे असेल तर तुमचं नाव, गाव आणि ईमेल या क्रमांकावर VCF file करा. कृपया व्हॉट्सअपवर VCF करा, ठीक आहे. आणि जर तुम्ही या लिंकवरनं अकाउंट उघडत असाल डीमॅट अकाउंट, तर तुम्हाला 500 रुपये किमतीचे बँक निफ्टीचे व्हिडिओ मिळेल. शिवाय एक लिस्ट ऑफ कंपनी हे पुस्तक पण मिळेल, ज्यात जवळपास 2000 कंपन्यांची लिस्ट दिलेली आहे. सेक्टर वाईज लिस्ट आहे, BSE मधल्या कुठल्या कंपन्या आहे, NSE मधल्या कुठल्या आहे, निफ्टी 50 मधल्या कुठल्या आहे, या सगळ्या कंपन्यांची लिस्ट या लिस्ट ऑफ कंपनी पुस्तकात दिलेली आहे. तर हे पुस्तक तुम्हाला तुमच्या ईमेलवर मिळेल. त्यानंतर जर तुम्ही आधीच अकाउंट काढले तर तुमच्या मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा. तुम्ही त्यांना मदत केली म्हणजे त्यांना हे पुस्तक मिळेल, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करू शकता पुस्तक. आम्ही इंस्टाग्रामवर आहोत शेअर मार्केट 7 आणि यूट्यूबवर UA marathi म्हणून तुम्ही सर्च करा. मित्रांनो, एक लक्षात घ्या, चॅनलच्या व्हिडिओवर क्लिक करा, कारण की काय होते, बरेचसे लोक माझे व्हिडिओ स्वतःच्या चॅनलवर शेअर करताय आणि स्वतः क्रेडिट घेताय. क्रेडिट घेताय म्हणण्यापेक्षा की समोरच्याला असं भासवताय की हे त्यांचं चॅनल आहे आणि त्याचा गैरफायदा घेताय. तर मग त्यामुळे जेव्हा तुम्ही शेअरवर क्लिक कराल तेव्हा इथे या चॅनलवर क्लिक कराल तेव्हा व्हिडिओजवर क्लिक करून सबस्क्राईब करा, जेणेकरून फक्त माझेच तुम्हाला व्हिडिओ येत राहील. तर वळूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ज्याचं नाव आहे शॉर्ट term कॉल किंवा पोझिशन कॉल. सोबतच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शॉर्ट term कॉल असे कॉल असतात की ज्याच्या म्हणजे मी आधी जे सांगितलं ना की आपण नोकरी करतोय किंवा एखाद्या संस्थेत कामाला आहे किंवा आपण कुठला व्यवसाय करतो, त्यावेळेस काय होतं आपल्यासोबत, आपल्याला दिवसाचा खूप कमी वेळ मिळतो ज्यात आपण शांत बसलेलो असू किंवा मग काही विचार आपले बंद असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी आपलं लक्ष जाऊ शकेल. ओके, पण जर कामच काम असेल तर अशा वेळेस आपण शेअर मार्केटचा विचारच करत नाही ना, बरोबर ना. तर मग अशा वेळेस एक कुठली तरी विचार करत असतो.
काम तर खूप कमी करायचं आहे किंवा परंतु आपल्याला एक सेकंडरी सोर्स ऑफ इन्कम पण पाहिजे ना, काहीतरी उत्पन्नाचा मार्ग पाहिजे. तर मग शेअर मार्केट हा एक मार्ग आहे, शेअर मार्केटचं अकाउंट पण आहे माझं, पण यात इंट्राडेला मला वेळ नाही आणि डिलिव्हरी घेऊन ठेवा तर मला ते शेअर कसे निवडायचे किंवा त्याच्यात फायदा होईल का लॉस हे माहीत नाही. मग त्यासाठी काय आहे, त्यासाठी आहे पोझिशनल कॉल किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंग. आता पोझिशनल कॉल आणि शॉर्ट टर्म ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय, तर पोझिशनल कॉलमध्ये कसं असतं की फंडामेंटल बघितले जात नाही. म्हणजे तुमचं डिलिव्हरी शेअरसाठी तुम्हाला जेवढे माथापच्ची करावी लागते, 10 गोष्टी बघाव्या लागतात, बॅलन्स शीट चेक करावं लागते, तसं काहीच गरज नाही या ठिकाणी फंडामेंटल बघायचं नाही. दुसरी गोष्ट, इंट्राडे मधून कसा काय वाचतो हा शेअर, की या ठिकाणी काय होतं, इंट्राडेमध्ये आपल्याला कसं डेलीचा दबाव असतो, त्या दिवशी त्याच वेळेस पोझिशन आपल्याला खाली करायची आहे. जर आपलं शेअर खाली जात असेल तर त्या ठिकाणी पण प्रॉब्लेम येतो आणि आपण घाट्यात शेअर विकून देतो. परंतु या दोघींचा मधला जो मार्ग आहे तो आहे short term trading. Short term ट्रेडिंगमध्ये काय होतो की शेअर हा सलग 3 ते 7 दिवसासाठी वरती चढत असतो. म्हणजे काय होतं की लगेच खूप मोठा पडणार नाही, ओके, पण तो चढताना जेवढा पडतोय ना त्याच्यापेक्षा निश्चितपणेच तो जास्त चढेल, ओके. म्हणजे थोडीशी रिट्रेसमेंट घेतो, थोडासा खाली येतो आणि जास्त वरती चढतो, थोडासा खाली येतो, जास्त वरती चढतो, अशा प्रकारे तो 3 ते 7 दिवसासाठी चढत असतो. काही वेळेस काय होतं, हा जो पिरियड आहे 3 ते 7 दिवसाचा, तो 3 ते 20 दिवस, महिनाभर सुद्धा तो शेअर कंटिन्युअसली चढत असतो. तर मग अशा वेळेस काय होतं, तुम्ही जर तो पोझिशनल कॉल घेत असाल तर तुम्हाला 2 ते 15% पर्यंत नफा होतो, परतावा तुम्हाला एका शेअर मागे मिळतो, ओके. तर मग आणि याच्यात जर तुम्हाला वाटतं की तोटाही होऊ शकतो, हा नक्की होतो. शेअर मार्केट काय कोणी 100% गॅरंटी नाही, तोटाही होतो. परंतु तो तोटा जर कमी करायचा आहे तुम्हाला तर तुम्ही सेक्टरनुसार खरेदी जर केली, आता सेक्टर म्हणजे काय यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. सेक्टरनुसार खरेदी केली की वेगवेगळ्या पोझिशनमधला, समजा IT sector असू द्या, मेटल सेक्टर असू द्या, बँकिंग सेक्टर असू द्या, अशा सेक्टरनुसार खरेदी जर केली तुम्ही पोझिशनल कॉलची तर तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे फायदा मिळतो. कधी कधी काय होतं की बँकेचे शेअर खूपच, सध्या तर तेच चालू आहे, बँकेचे शेअर खूप जास्त प्रमाणात वाढतात. कधी कधी काय होतं की इन्फोसिस, TCS, Wipro हे शेअर खूप जास्त पळतात. मग हे जे शेअर आहे असे जर तुम्ही पकडले, एक बँकेचा घ्यायचा, एक IT सेक्टरचा घ्यायचा, एक फार्माचा घ्यायचा, तर मग अशा प्रकारे तुम्हाला नुकसान टाळता येतं. आता तुम्ही विचार करत असाल की हे जे शेअर आहे ते मला नक्की कुठे मिळणार, तर मग 3/4/2019 ते 8/4/2019 साठी जे शॉर्ट टर्मचे शेअर जे आहे ते मी या लिंकवर टाकलेले आहे. ही लिंक जी तुम्हाला दिसते, व्हिडिओ दिसते, इथे काही क्लिक करता नाही येणार, परंतु हे खाली मी कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. सोबतच जर माझ्या व्हिडिओमुळे, हाच नाही याच्या अगोदरचा पण खूप सारे व्हिडिओ आहे जेणेकरून मी जागृती करत असतो, मराठीतून शेअर मार्केटमध्ये माहिती पुरवत असतो, लोकांना फ्रीमध्ये इंट्राडे टिप्स देत असतो. आणि अशा तशा इंट्राडे टिप्स नाही, तुम्ही माझ्या जुन्या ठिकाणी जुन्या ब्लॉगवर जाऊन चेक पण करू शकता. त्या ठिकाणी भरपूर लोकांनी कमेंट केलेलं आहे, हो माझा फायदा झालेला आहे. लोक जेव्हा त्यांना फायदा होतो तेव्हाच करते, एक दोघं नाही, असे भरपूर लोक आहेत. तुम्ही ते सुद्धा चेक करू शकता. जर तुम्हाला फायदा होत असेल तर तुम्ही नक्कीच मला या कामासाठी मदत करा. मदत कशी करायची तर तुम्ही मला काही पैसे डोनेट करू शकता या लिंकवर जाऊन. या लिंकवर जाऊन तुम्ही जर पैसे डोनेट केले तर नक्कीच मला मदत होईल आणि मी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे व्हिडिओ आणि इंट्राडे टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.